नमस्कार मंडळी, यंदा तीस एप्रिल रोजी आहे अक्षय तृतीया आणि ज्योतिषशास्त्रानुसार साडेतीन मुहूर्तांपैकी एक समजला जाणारा हा शुभ मुहूर्त यंदा पाच राशींसाठी अक्षय धनलाभाच्या संधी घेऊन येतोय. कारण अठ्ठावीस एप्रिल रोजी शनी महाराज नक्षत्र बदल करणार आहेत. हे स्थित्यंतर पाच राशींना अक्षय आनंद देणारं ठरणार असल्याचं सांगितलं जाते. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय कधीच होत नाही, म्हणूनच या दिवशी सोनं खरेदीला जास्त महत्त्व असतं. मात्र सोन्याचे गगनाला भिडलेले भाव पाहता ते घेण्याची हिंमत कोण करणार हा प्रश्न आहे. मात्र शनिदेवाच्या कृपेने या पाच राशींच्या लोकांना अक्षय तृतीयेपूर्वीच धनलाभाची संधी मिळत असल्यानं ते या संधीचं सोनं करतील हे नक्कीच. मीन राशीत संक्रमण केल्यानंतर शनी महाराज आता नक्षत्र बदल करणार आहेत. अठ्ठावीस एप्रिल रोजी शनी उत्तर भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करतील. ज्योतिषशास्त्रानुसार शनी महाराजांना उत्तरा भाद्रपद नक्षत्राचे स्वामी मानले जाते. शनीची स्वतःच्या नक्षत्रात होणारे संक्रमण खूप प्रभावशाली मानले गेले. या बदलाचा परिणाम देश आणि जगावर त्याचबरोबर सर्व राशींवर होणार आहे. तर तीन ऑक्टोबरपर्यंत शनी उत्तरा भाद्रपद नक्षत्रात राहणार आहे. त्यामुळे मकर आणि कुंभ राशीसह पाच राशींसाठी शनिदेवाचे हे भ्रमण खूप अनुकूल मानलं जाते. या काळात या राशीच्या लोकांची सर्व प्रलंबित कामं पूर्ण होण्याची अपेक्षाही आहे. त्याचबरोबर नोकरी, व्यवसायात, प्रपंचात येत असलेल्या समस्या देखील या काळात सुटतील. चला तर मग पाहूयात की शनीच्या नक्षत्रातील बदलामुळे कोणत्या पाच राशींना फायदा होणार आहे. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय शनी महाराज. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. अलीकडेच मेष राशीची साडेसाती सुरू झालेली आहे. तरी देखील शनीच्या नक्षत्रातील बदलामुळे मेष राशीच्या लोकांसाठी पदोन्नतीची शक्यता आहे. सरकारी सेवा, प्रशासन, शिस्त किंवा तांत्रिक क्षेत्राशी संबंधित लोकांना या काळात स्थिरता मिळू लागेल. जर तुम्ही एखाद्याच्या हाताखाली काम करत असाल तर वरिष्ठांशी संघर्ष होण्याची किंवा कामाचा ताण वाढण्याची शक्यता देखील आहे. तसेच कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या देखील मिळतील आणि जुने प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण होतील.
त्यामुळे धनलाभाच्या संधी मिळणार आहेत. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी शनीचं भ्रमण खूप शुभ मानलं जाते. प्रलंबित कामं या काळात पूर्ण करण्यासाठी हा नक्षत्र बदल खूप चांगला काळ घेऊन येत आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमचं जुनं काम पुन्हा सुरू करू शकता आणि नोकरीशी संबंधित समस्या सहजपणे या काळात सोडवू शकता. त्याचबरोबर कुटुंबात आनंद राहील आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ नक्कीच मिळेल. आर्थिक परिस्थिती चांगली होईल आणि तुम्ही तुमचं काम कोणत्याही अडचणीशिवाय पूर्ण करू शकाल. खर्चावर मात्र थोडे नियंत्रण ठेवावं लागेल. मिथुन राशीच्या लोकांना त्यांच्या क्षमतेनुसार कामाच्या ठिकाणी मोठ्या जबाबदाऱ्या देखील मिळू शकतात. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीच्या लोकांसाठी शनिदेवाचा नक्षत्र बदल खूप शुभ मानला जातोय. हा काळ सिंह राशीच्या लोकांना नवीन जबाबदाऱ्या, उच्च स्थान आणि कामाच्या ठिकाणी यश, कीर्ती देऊ शकतो. त्याचबरोबर आर्थिक लाभाच्या संधी सिंह राशीच्या लोकांकडे चालून येतील. प्रशासन, कायदा सल्लागार, संशोधन किंवा तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना विशेष यश मिळण्याची शक्यता देखील आहे. तसेच या काळात अडकलेला पैसा सुटेल किंवा कोणतीही जुनी गुंतवणूक आत्ता नफा देऊ लागेल. त्याचबरोबर कुटुंबातील ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद तुम्हाला मानसिक बळ नक्कीच देईल. त्यानंतर वळूयात मकर राशीकडे. मकर राशीसाठी उत्तरा भाद्रपद नक्षत्रातील शनीचं भ्रमण भाग्यदायी ठरणार आहे. अलीकडेच या राशीच्या लोकांची साडेसाती संपल्यामुळे शनीच्या संक्रमणाची अनेक शुभ फळं त्यांना मिळतील. त्याचबरोबर दैनंदिन जीवनातील समस्या संपतील आणि त्यांचे आरोग्य देखील सुधारेल. त्याचबरोबर शेअर बाजारात पैसे गुंतवलेल्या व्यक्तींना खूप फायदा होऊ शकतो आणि त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात यशही मिळू शकेल. तसेच तुम तुमचे तुमच्या धाकट्या भावंडांशी चांगले संबंध राहतील. मकर राशीच्या लोकांच्या आर्थिक स्थिती देखील या काळामध्ये सुधारताना दिसेल आणि ते त्यांची संपत्ती वाढवण्यावर लक्ष केंद्रित करू शकतील. त्याचबरोबर सर्व क्षेत्रात त्यांची क्षमता वेगाने वाढेल आणि अनेक स्रोतांतून त्यांना नफा मिळू शकेल. त्यानंतर आहे शेवटची रास, ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी शनीचं भ्रमण खूप फायदेशीर ठरू शकेल. या राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. अशा परिस्थितीत या लोकांना वेगवेगळ्या क्षेत्रात मोठे बदल दिसतील आणि ते त्यांची प्रलंबित कामं पूर्ण करू शकतील. करिअरमधील जुन्या समस्या आता संपू शकतात. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी पद आणि प्रतिष्ठाही वाढेल. पैसे संग्रह तसेच गुंतवणुकीत ते यशस्वी होतील आणि वेगवेगळ्या स्रोतांमधून नफा मिळवू शकतील.
त्याचबरोबर परदेशातून पैसे कमावण्याच्या अनेक संधी त्यांच्याकडे येऊ शकतात आणि त्यांच्या जीवनात स्थिरता निर्माण होईल. यासोबतच तुम्हाला वित्त संबंधित विविध योजनाही योजनांचाही लाभ योजनांचाही खूप फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे पैसे कुठं अडकलेले असतील तर ते देखील या काळामध्ये पू मिळण्याची शक्यता देखील आहे. तसेच या काळामध्ये तुम्ही धार्मिक क्षेत्राकडे तुमचा कल अधिक राहील. तसेच एखाद्या धार्मिक स्थळाला देखील या काळामध्ये तुम्ही भेट देऊ शकता. तर मित्रांनो, अशा या पाच भाग्यवान राशी आहेत ज्यांना अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर शनिदेव देणार आहेत अक्षय धनलाभ आणि कीर्तीच्या सुवर्ण संधी. तर या पाच भाग्यवान राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? तुमची रास कोणती आहे? कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं देखील सांगितलं जाते. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.